नमस्कार, आज आपण अत्यंत सोप्या पद्धतीने Dabeli घरच्या सामग्रीमध्ये कशी तयार करायची ते आपण पाहणार आहोत. दाबेलीचा मसाला तयार करण्यासाठी मी दोन चमचे धने टाकत आहे, एक चमचा जिरे टाकूया, तेजपान, एक तुकडा सुंठचा, अर्ध चक्री फूल, दालचिनी, लवंग, मिरे आणि विलायची हे आपण टाकून घेऊया. त्यानंतर आपण एक चमचा सोप घालून घेऊया, तीन चार लाल मिरच्या. आता हे सगळं आपण उलथन्याच्या साहाय्याने थोडंसं हलकं भाजून घेऊया. दोन चमचे तीळ, खोबऱ्याचा खीस. ह्या मसाल्यामधला ओलसरपणा निघतो, त्याच्यासाठी आपल्याला हे मसाले असे छान असे परतून घ्यायचे आहेत. जिऱ्यापेक्षा धने हे आपल्याला दोन चमचे एक्स्ट्राच टाकायचे आहेत. गॅस बंद केल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेऊया, अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये चाट मसाला आणि काळं मीठ मी थंड झाल्यानंतर ॲड केलेला आहे. आपण मिक्सरच्या साहाय्याने वाटून घेऊया. एक चमचा आपण साखर टाकून घेऊया. रेडीमेड मसाल्यामध्ये अशी साखर असते टाकलेली. लसणाची चटणी तयार करून घेऊया आपण. त्यासाठी मी एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकत आहे. आता त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकूया आणि बाइंडिंगसाठी थोडेसे शेंगदाणे टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि याची पेस्ट तयार करून घेऊया मिक्सरला. पावला लावण्यासाठी आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. ही लसणाची चटणी तयार झालेली आहे. आता आपण आंबट गोड चिंचाची चटणी बेसला लावण्यासाठी तयार करणार आहोत. हे चिंच, खजूर आणि गूळ मी भिजत घातलेलं होतं, ते आता मिक्सरच्या साहाय्याने आपण याची पेस्ट तयार करून घेऊया. ही अशी चिंचची चटणी तयार झालेली आहे. दाबेलीमध्ये मसाला शेंगदाणा टाकण्यासाठी मी एक पळी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये मी आता हे शेंगदाणे शाडो फ्राय करून घेणार आहे. ते आता असे टाकून घेऊया. हे असे शाडो फ्राय केल्यामुळे शेंगदाण्याला क्रंचीपणा छान येतो आणि दाबेलीची टेस्टही खूप वाढते. हे खमंग असे फ्राय झालेले आहेत, ते आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. आपण तयार केलेला मसाला घालून घेऊया, एक दोन चमचे, आणि हे असे एकत्रित करून घेऊया. हे खमंग आणि चटपटीत असा मसाला शेंगदाणा तयार झालेला आहे Dabeli टाकण्यासाठी. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मिरची टाकलेली आहे हिरवी आणि थोडीशी कोथिंबीर. आणि याचा स्वाद वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकत आहे. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर तुम्ही हिरवी मिरची नाही टाकली तरी चालेल. आता हे आपण एकत्रित करून घेऊया. हे दाबेलीचा स्वाद वाढवण्यासाठी आपण तयार केलेला आहे.
कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता दोन चमचे मसाला टाकून घेऊया. हे मसाला मस्त असा फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मी चार बटाटे उकडून घेतलेली होती, ती मॅशही करून घेतलेली आहे, ती आता याच्यामध्ये आपण ॲड करूया आणि हे असं एकत्रित करून घेऊया. हे सारण दाबेलीमध्ये भरण्यासाठी थोडं पातळ पाहिजे, त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक चार चमचे पाणी टाकून घेऊया आणि ते असं थोडंसं वाफाळून घेऊया. हे बटाट्याचं सारण दाबेलीमध्ये भरायला सोपं जातं म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. हे बटाट्याचं सारण मी असं ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. खोबरं टाकून घेऊया खिसलेलं. तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता. हे असं आपण मसाला शेंगदाणा टाकून घेऊया या सारणावरती. या सारणाला क्रंचीपणा येण्यासाठी आपण हे कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि लिंबू ह्याचं एकत्रित सारण तयार केलेलं होतं, ते आता आपण याच्यावरती टाकून घेऊया. या सारणावरती नायलॉन शेव टाकून घेऊया. आता सर्वात शेवटी आपण याच्यावरती डाळिंबाचे दाणे टाकून घेऊया या दाबेलीला क्रंचीपणा येण्यासाठी. ही स्टफिंग एकदम बाजारातल्यासारखी तयार झालेली आहे. आता आपल्याला लागणार आहे लादी पाव. आता हे पाव आपण कट करून घेऊया. हे असा चाकूच्या साहाय्याने आपण हे कट करून घेऊया लादी पाव हे असा. आता याच्यामध्ये आपण चटणी टाकून दुसऱ्या साईडला आपण चिंचेची चटणी लावून घेऊया. आता याच्यामध्ये हे आलू मसाला आपण भरून घेऊया. हे असा हे असं थोडंसं चमच्याच्या साहाय्याने प्रेस करायचं, परत भरून घ्यायचं थोडासा. जेवढी बसेल तेवढी याच्यात स्टफिंग अशी बस भरून घ्यायची आहे. या पावच्या साईडला अशी आपण शेव लावून घेऊया ही अशी. ह्या पावमध्ये मी अशी स्टफिंग सगळ्या पावमध्ये भरून घेतलेली आहे. हे आता आपण तव्यावरती फ्राय करून घेऊया. एक चमचा बटर टाकून घेऊया. तुम्ही कोणताही तवा वापरू शकता, मी डोशाचा तवा वापरलेला आहे. आता याच्यावरती आपण असा एक एक पाव टाकून फ्राय करून घेऊया. ही Dabeli दोन्ही साईडने क्रंची होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे तव्यावरती. ही मस्त अशी बाजारसारखी Dabeli तयार झाली. ही recipe तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझे जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.